नमस्कार विद्यार्थी मित्रो, आमचे YouTube channel Science and Education Corridor यामध्ये आपले सर्वांचे स्वागत. बी एड कॅप राऊंड दोन हजार चोवीस या अनुषंगाने आपण व्हिडिओ पाहत आहोत. आपण जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओ आवडल्यास नक्कीच मित्रपरिवारामध्ये शेअर करा. नुकतेच आपण रजिस्ट्रेशन्स केले असतील किंवा काही विद्यार्थ्यांचे रजिस्ट्रेशन्स बाकी असतील. विद्यार्थी मित्रो, हे रजिस्ट्रेशन झाल्यानंतर पुढील स्टेप काय हे आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आता आपल्या कॅप शेड्यूलमधले आपण पहिली स्टेप म्हणजेच रजिस्ट्रेशन्स केलेले आहेत, काही रजिस्ट्रेशन्स बाकी असतील तर आपली रजिस्ट्रेशन करण्याची जी शेवटची तारीख आहे ती वीस सात दोन हजार चोवीस ही होय. वीस सात दोन हजार चोवीस पूर्वी आपल्याला रजिस्ट्रेशन्स कंप्लीट करून घ्यावे लागतील, अन्यथा फर्स्ट कॅप राऊंडसाठी आपल्याला रजिस्ट्रेशन्स करता येणार नाहीत. ही बाब या अनुषंगाने आपण लक्षात घ्यावी. त्यानंतर काही जणांची विचारणा होती की सर, आमचा जो फॉर्म आहे तो व्हेरीफाय झालेला अजून तिथं आलं नाही. तर व्हेरीफाय करण्याची जी डेट आहे, जे काम आपलं नाही ते सी ई टी सेलचं काम आहे, ही गोष्ट आपण लक्षात घ्या. तर ते सी ई टी सेल कधी करणार आहे ते काम? तेरा सात दोन हजार चोवीस ते चोवीस सात दोन हजार चोवीस, म्हणजेच आपले जे सर्व फॉर्म आहेत त्याची डेट वीस सात दोन हजार चोवीस ही लास्ट डेट आहे, हे लक्षात घ्या. सी ई टी सेलने त्याचं चेक करण्याचं काम सुरू केलेलं आहे आणि ते बऱ्यापैकी होत आहे. तर अजून आपल्याला खूप अवधी आहे, म्हणजे चोवीस सात दोन हजार चोवीसपर्यंत आपल्याला फॉर्म आपले सी ई टी सेल काय करणार आहे, चेक करणार आहे, व्हेरीफाय करणार आहे. परंतु आपली जी डेट आहे ती त्याच्या अगोदर संपणार आहे, म्हणजे वीस सातला आपले सर्व फॉर्म लॉक झालेले असतील, ही गोष्ट आपण लक्षात घ्या. तर ई स्क्रुटिनिटी हे सी ई टी सेलचं काम आहे, ते सी ई टी सेल त्या त्या वेळेमध्ये पार पडेल, त्याची चिंता आपल्याला करायची गरज नाही. तर आपली ई स्क्रुटिनिटी हे सी ई टी सेल करून घेईल. त्यानंतर चोवीस तारखेनंतर ई सी ई स्क्रुटिनिटी सर्वांची समाप्त होईल, ही बाब आपण लक्षात ठेवा. तोपर्यंत शंभर टक्के ई स्क्रुटिनिटी म्हणजेच आपले जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे ते ऑनलाईन पद्धतीने सी ई टी सेलने केलेलं असणार आहे. त्यानंतर महत्त्वाची जी बाब आहे, महत्त्वाची जी घटक आहे, घटना आहे, ती म्हणजे display of alphabetical merit list for round first. हे आपल्याला लिस्ट आपल्याला जारी होईल, ती आपल्याला पाहायला मिळेल. तर कधी पाहायला मिळेल? सव्वीस सात दोन हजार चोवीस ही मेरिट लिस्ट आपल्याला सव्वीस तारखेला डिस्प्ले होणार आहे, म्हणजेच ही आपली सर्वप्रथम लिस्ट असेल, ही बाब आपण लक्षात घ्या. तर display of alphabetical merit list सव्वीस तारखेला झाल्यानंतर महत्त्वाचा एक टप्पा आपल्या बी एड कॅप राऊंडचा येतो, तो म्हणजेच resolution of the grievances. Grievances म्हणजे त्रुटी. तर आपल्याला जी मेरिट लिस्ट पाहायला मिळेल त्या मेरिट लिस्टमध्ये आपल्याला काय चेक करायचं आहे, तर सर्वप्रथम आपल्याला तिथे आपला जो प्रोफाईलचा डाटा आहे, म्हणजेच आपली जी माहिती आहे, पर्सनल डाटा आपण त्याला म्हणूया, तर त्या डाटामध्ये आपले सर्व जे मार्क्स असतील, दहावीचे मार्क्स, बारावीचे मार्क्स, ग्रॅज्युएशनचे मार्क्स ते करेक्ट आहेत का हे चेक करायचं. आपलं पूर्ण नाव करेक्ट आहे का ते चेक करायचं. तसेच आपल्याला तिथे डिस्क्रिपेन्सी असं कुठं लिहिलेलं तर नाही ना, हेही आपल्याला चेक करायचं. आणि ते सर्व झाल्यानंतर तिथे जर काही त्रुटी आली असेल तर आपल्याला ती त्रुटी दुरुस्त करण्यासाठी कालावधी आपल्याला दिलेला पाहायला मिळतो आणि तो म्हणजेच सव्वीस सात दोन हजार चोवीस ते एकोणतीस सात दोन हजार चोवीस. ज्या दिवशी तुम्ही मेरिट लिस्ट पाहाल, म्हणजेच अल्फाबेटिकल मेरिट लिस्ट, त्या मेरिट लिस्टमध्ये जर तुम्हाला काही त्रुटी आढळली तर ती त्रुटी आपल्याला दुरुस्त करण्याचा कालावधी त्याच दिवशी सुरू होईल, म्हणजे सव्वीस तारखेलाच, आणि तो एकोणतीस तारखेपर्यंत चालेल. म्हणजे सव्वीस तारीख, सत्तावीस तारीख, अठ्ठावीस तारीख आणि एकोणतीस तारीख, तब्बल चार दिवसामध्ये आपल्याला त्रुटी दुरुस्त करायची आहे. ही गोष्ट आपण लक्षात घ्या. त्रुटी दुरुस्त करायला तितकासा कालावधी लागत नसतो. तर आपली जर एखादी त्रुटी अशी असेल की आपला फोटो अपलोड झाला नाही, अशी जर तिथं त्रुटी आली तर आपल्याला काही करायचं नाही आहे, फक्त आपला जो फोटो आहे तो परत अपलोड करायचा आहे. ही गोष्ट आपण लक्षात घ्या. म्हणजे त्रुटी दुरुस्त करणं काही मिनिटांचं ते काम आहे. त्याप्रमाणे आपण पहिल्याच दिवशी म्हणजे सव्वीस तारखेला ते जाणून घ्यायचं आहे. आणि शेवटची तारीख किती आहे हे आपण नेहमी आपली विचारणा असते की शेवटची तारीख किती आहे, ती तारीख संपल्यानंतर तुमची त्रुटी दुरुस्त होणार नाही याची आपण खात्री बाळगावी. त्यानंतर आपल्याला अत्यंत महत्त्वाची जी बाब आहे, घटना आहे, ती म्हणजेच publication of final merit list. जेव्हा आपण सर्व त्रुटी आपल्या दुरुस्त करू त्यावेळेस आपली फायनल मेरिट लिस्ट लागेल आणि ती फायनल मेरिट लिस्ट लागल्यानंतर कुठल्याही प्रकारचा आपल्याला बदल आपल्या फॉर्ममध्ये करता येत नाही, ही गोष्ट आपण लक्षात घ्या. त्रुटीमध्ये आपण एखादी चूक राहिली असेल तर ती दुरुस्त करू शकतो, पण फायनल मेरिट लिस्ट लागल्यानंतर कुठलीही त्रुटी आपली दुरुस्त होत नाही. तर ती लिस्ट लागेल कधी? दोन आठ दोन हजार चोवीस म्हणजेच दोन ऑगस्ट रोजी आपल्याला ही लिस्ट लागलेली पाहायला मिळेल. अशा प्रकारे आपल्याला आपल्या कॅप राऊंडला सामोरे जायचं आहे. पहिली स्टेप आपण पूर्ण केलेली आहे, रजिस्ट्रेशन्स करणे. आता दुसरी स्टेप सी ई टी सेलने हाती घेतलेली आहे पूर्ण करायला, ती आपले रजिस्ट्रेशन वीस सात दोन हजार चोवीस रोजी संपणार आहेत. ह्यानंतरसुद्धा हे काम चालू राहणार आहे. कुठपर्यंत? तर चोवीस सात दोन हजार चोवीसपर्यंत. चोवीस तारखेला सर्व आपले व्हेरिफिकेशन झालेले असतील. ते व्हेरिफिकेशन झाल्यानंतर एक लिस्ट आपली तयार होईल, जे आपण अल्फाबेटिकल मेरिट लिस्ट म्हणू. आणि हीच alphabetical merit list for round first सव्वीस सात दोन हजार चोवीस रोजी डिस्प्ले झालेली आपल्याला पाहायला मिळेल. कुठल्याही शंका कुशंका आपल्याला लिस्ट संदर्भात, आपल्या कोणत्याही स्टेप संदर्भात जर असतील तर नक्कीच आपण कमेंटमध्ये विचारा, त्याला आम्ही उत्तर देऊ. त्यानंतर आपली फायनल मेरिट लिस्ट लागेल ती म्हणजेच दोन आठ दोन हजार चोवीसला. तर या सर्व बाबी आपल्याला संपन्न करायच्या आहेत, व्यवस्थित कॅप राऊंडला सामोरं जायचं आहे. आणि आपले जे पर्सेंटाईल्स, ह्यावेळेस पर्सेंटेज ऐवजी आपल्याला पर्सेंटाईलनुसार आपली लिस्ट लागणार आहे, ही बाब आपण लक्षात घ्या. तर त्या अनुषंगाने आपली लिस्ट तसेच आपल्या कॅप राऊंडसाठी सर्वांना हार्दिक शुभेच्छा. चॅनलला लिंक राहा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा व बी एड करणाऱ्या आपल्या बंधुभगिनीमध्ये नक्कीच ह्या व्हिडिओची लिंक शेअर करा. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.